हा देश कोणाचा आहे? आपला, लोकांचा आहे ना? लोकशाही म्हणतोय ना आपण? आणि हे ठोकशाही करायला इथे लोक आले होते. पुनर्वसनाच्या गोष्टी करतात, इथे नेऊन टाकू, तिथे नेऊन टाकू, आम्हाला इथे तिथे जायचं नाही. की भारत स्वतंत्र कधी झाला? 47ला. आता हे 77-78 वर्ष साजरे करतायत. आदिवासी कधी या जमिनीवर आला? पिढ्यान पिढ्या. म्हणून आम्ही सांगत नाही, तुमचं भारत सरकार सांगतं की वारली चित्र 10,000 वर्ष जुनं आहे. म्हणजे तुमचं संविधान नव्हतं, तुमचा कायदा नव्हता, तेव्हापासून ह्या जमिनीच्या जंगलाचा मालक कोण आहे? आदिवासी. ही गोष्ट, जे नातं वाघाचं जंगलाशी आहे, जे नातं पाखराशी जंगलाशी आहे, ते नातं आदिवासीचं जंगलासोबत आहे. बरोबर का नाही? वाघाला तुम्ही सांगू शकत नाही की डोंगरात हिंडू नको, पाखराला तुम्ही सांगू शकत नाही की झाडावर घरटं बांधू नको, तसं तुम्ही आदिवासीला पण इथून हटवू शकत नाही, कारण आमचा जंगल आणि जमिनीचं आमचं नातं आहे. म्हणून मी नेहमी, हा देश कोणाचा आहे? आपला, लोकांचा आहे ना? लोकशाही म्हणतोय ना आपण? आणि हे ठोकशाही करायला इथे लोक आले होते, बरोबर का नाही? ह्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि जी काय कारवाई सतत एकच तोंडात आहे, कोणाचा आदेश आहे? हायकोर्टाचा. जर हायकोर्टात माणसंच गेले नाही तर जज आणि वकील बसून काय करणार आहे? कोर्ट कशावर चालतंय? लोकांवर चालतंय. आणि लोकांचा जर तुम्हाला विचार पडत नसेल, मग एवढी वाईट गोष्ट कुठलीच नाही, बरोबर आहे ना? आणि म्हणून आज जी एकजूट दाखवली आणि खरंच श्यामाताई ह्या लोक जिथे संघर्ष करतात, ह्या खरंच अभिमानाच्या पात्र आहेत, कारण त्या लोकांनी इथे पुढाकार घेतलेला आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आता इथे जेव्हा मी थोडा अभ्यास घेतला, नेमकं काय घडलं होतं, तर 1977-78चा काहीतरी गोष्ट काढली गेली है ना, की इथली लोक खुटलला नेऊन ठेवलेली आहेत. हे खुटल आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये आहे. चिल्हार फाट्याच्या तिकडून गेल्यानंतर ते एक वस्त आहे, जागा आहे, तिथे आज आश्रमशाळा सुरू केलेली आहे. ते मी ऐकलेलं होतं की बोरिवली नॅशनल पार्कच्या लोकांना, पण तिथे एकही बोरिवली नॅशनल पार्कचा माणूस नाही, बरोबर ना? आज ही जमीन तिथे मोकळी पडलेली आहे. दुसरी गोष्ट मी ऐकली की 1995ला काहीतरी 7,000 रुपये भरायला दिले आणि असं काहीतरी केलं, बरोबर आहे ना? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आणि फॉरेस्टवाल्यांना पण मला तेच सांगायचंय की आम्ही कुठे राहतोय? जंगलात. ते संजय गांधी नॅशनल पार्क नंतरची गोष्ट आहे. पहिलं कुठे राहतोय? जंगलात. आणि हे जंगल कोणाचं आहे? आदिवासींचं आहे. आणि म्हणून या सरकारला थोडीशी लाज वाटली आणि त्या लोकांनी 2005-2006ला एक कायदा सुरू केला. काय? FRA, Forest Right Act. याचा मराठीमध्ये अर्थ होतो जंगलाचा अधिकार. फक्त पलाटाचा अधिकार नाही, संपूर्ण जंगलाचा अधिकार. हे पहिलं ध्यानात घ्या, कायदा पहिला समजून घ्या.
आता ते काय सांगतात, 2005 पूर्वीपासून ज्या तीन पिढ्या जरी इथे राहत असतील तरी ते दावेदार आहेत. आता तुम्ही 78ला जरी पुनर्वसन केलं असेल, तुम्ही 95-96ला जरी तुम्ही पैसे दिले असतील, पण आम्ही इथेच आहोत. आणि कायदा कधी आला? 2006ला. बरोबर आहे का नाही? मग तुम्ही दावेदार आहात का नाही? मग तुम्ही इथले मालक आहात. बरोबर आहे ना? हे पुनर्वसनाच्या गोष्टी करतात, इथे नेऊन टाकू, तिथे नेऊन टाकू, आम्हाला इथे तिथे जायचं नाही. आता बिबटे जरी आणले असतील, ते आणलेले आहेत ना? पहिल्यापासून कोण राहतो? आदिवासीच राहतो. मग पहिला अधिकार कोणाचा? आमचा, आदिवासींचा. बरोबर आहे ना? म्हणून मी नेहमी सांगतो की भारत स्वतंत्र कधी झाला? 1947ला. आता हे 77-78 वर्ष साजरे करतायत. आदिवासी कधी या जमिनीवर आला? पिढ्यान पिढ्या. म्हणून आम्ही आता तिथे मी पोराच्या घरामध्ये बघितलं, वारली चित्र काढलेलं आहे, बरोबर आहे ना? हे कोणाचं आहे? आदिवासींचं. हे किती वर्ष जुनं आहे? सरकार काय सांगतं? Archaeology Survey of India, जे पुरातत्व खात्याचा अभ्यास करते, ते काय सांगते? ते आम्ही आदिवासी सांगत नाही, तुमचं भारत सरकार सांगतं की वारली चित्र 10,000 वर्ष जुनं आहे. म्हणजे तुमचं संविधान नव्हतं, तुमचा कायदा नव्हता, तेव्हापासून ह्या जमिनीच्या जंगलाचा मालक कोण आहे? आदिवासी. ही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आणि तर तुम्ही कायदा केला 2006ला, तुम्ही फक्त एक आम्हाला कागद द्या, दोनच पुरावे द्या की तुमची गाव या जंगलामध्ये मसणवट आहे, तुमचा गावदेव आहे, तुमचा वाघय आहे, तुम्ही सेवली खाता, लोध खाता, हे फक्त दोनच पुरावे द्या, तरी तुम्ही जमिनीचे जंगलाचे मालक आहात. आता हीच गोष्ट ते दादांनी सांगितलेली आहे, आपल्याकडून ती चूक झालेली आहे. आता जो काय आपल्याला टाइम भेटलेला, तर ताईने सांगितलं, ही कारवाई फक्त तात्पुरती थांबवलेली आहे, पूर्ण थांबवलेली आहे. ते कधी पण होऊ शकतं. ते काय म्हणाले तिथे साहेब, की मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं ती तातडीची मीटिंग पण लावतील किंवा लेट पण लावतील, पण कारवाई करणार, असं त्यांचं म्हणणं आहे. ऐकलं ना अधिकाऱ्यांना? त्याचं तेच म्हणणं आहे. ठीक आहे, आपण जल्लोष करू, ही कारवाई तात्पुरती थांबलेली आहे, पूर्ण थांबलेली नाही. आणि म्हणून ही गोष्ट ध्यानात घ्या की जे आता बरेचसे लोक कार्यकर्ते ते काम करतायत, दिनेश आहे, हबाली, बाकीचे लोक वन हक्काचे दावे भरतायत, तर जेवढं लवकर होईल तेवढं तुम्हाला काय करायचं आहे, वन हक्काचा दावा दाखल करायचा आहे, सामूहिक दावा पण दाखल करायचा आहे आणि व्यक्तिगत दावा पण दाखल करायचा आहे. की सरकारला सांगायचंय की तुम्ही मालक नाही, आम्ही कोण आहोत? मालक आम्ही आहोत. आणि तुमचं सरकार स्थापन झालं नव्हतं, तुमचं संविधान आलं नव्हतं, त्याच्या हजारो वर्षापासून आम्ही इथे राहतोय. त्याचा पुरावा काय पाहिजे? तर तुम्हीच सांगितलंय की वारली पेंटिंग 10,000 वर्ष जुनं आहे, बरोबर का नाही? तर आम्ही एवढे नैसर्गिक लोक राहतो. म्हणून मी नेहमी लोकांना सांगतो, जे नातं वाघाचं जंगलाशी आहे, जे नातं पाखराशी जंगलाशी आहे, ते नातं आदिवासीचं जंगलासोबत आहे, बरोबर का नाही?
म्हणून जसं तुम्ही सांगता, वाघाला तुम्ही सांगू शकत नाही की डोंगरात हिंडू नको, पाखराला तुम्ही सांगू शकत नाही की झाडावर घरटं बांधू नको, तसं तुम्ही आदिवासीला पण इथून हटवू शकत नाही, कारण आमचा जंगल आणि जमिनीचं आमचं नातं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, लोक अधड झालीत. आजकाल हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होते, बरोबर ना? त्याची नाल कुठे नेऊन टाकतात? कचऱ्यात. पण आपल्या आदिवासीच्या घरात जेव्हा पोरगं जन्माला येते, त्याची नाल कुठे जाते? जमिनीत. म्हणून आमचे लोक सांगतात, अथ नाचू का तथ नाचू, धर्तरीच्या पाठीवर धर्तरी माझी मायो, बरोबर का नाही? 9 वर्ष आम्हाला पोटामध्ये आमची आई पोसते, नंतर तिच्या गर्भाशयाच्या बाहेर आल्यानंतर कोण पोसते? ही धर्तरी पोसते. म्हणून आमची नाल कुठे गाडले? या जमिनीत. म्हणून तुमचा बाप आला, तुमचा मायका लाल आला तरी आम्ही इथून हटणार नाही, कारण आमची नाल इथे गाडलेली आहे, बरोबर ना? हे नातं आमच्या आदिवासींचं आहे, हे नाते ह्या जमिनीशी, बरोबर आहे? म्हणून आम्हाला पुनर्वसन नको, आम्ही इथंच मरू, बरोबर ना? जे व्हायचं ते इथेच होऊ द्या, आम्हाला इथून जायचं नाही. आम्हाला पण बघायचे तुमच्या बंदुकीमध्ये किती गोळ्या आहेत, बरोबर का नाही? आम्ही इथून हटणार नाही. तुम्हाला मारायचं तर मारून टाका, बरोबर आहे ना? आणि ह्या आपल्या, आणि म्हणून ज्या काही कायदेशीर प्रक्रिया आहेत, वन हक्क समितीचे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहा, कागदाला कागद द्या. आणि मी नेहमी सांगत आलेलो आहे की सरकारचा जीव कशामध्ये आहे? कागदात आहे. आपण छाती ठोक सांगतो, आम्ही ह्या देशाचे मालक आहोत, पण आपण कागदच दिला नाही तर तुम्ही मालक कसे ठरणार आहेत? बरोबर आहे ना? कोर्टात आपण तोंडी सांगू, कोर्ट त्याला मानणार आहे का? नाही. आणि म्हणून वन हक्काचा जो कायदा दिलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेला आहे की आदिवासी लोकांवर जो ऐतिहासिक अन्याय झालेला आहे तो त्यांना दूर करायचा आहे. कोणाला? सरकारला. तुम्हाला न्याय द्यायचा आहे, म्हणून तुम्हाला वन हक्काचा दावा दिलेला आहे, वन हक्काचा कायदा दिलेला आहे. आणि म्हणून समजून घ्या, पुन्हा तेच सांगतो, त्या कायद्याचं नाव आहे वन हक्क कायदा, बरोबर आहे ना? प्लाटाचा फक्त हक्क नाही, तर संपूर्ण जंगल. आज त्या गडचिरोलीमध्ये मेंढालेखामध्ये सामूहिक वन हक्काचा दावा किती असेल त्यांच्याकडे? 1160 हेक्टर एका गावाकडे. किती? 1160 हेक्टर, म्हणजे 5000 एकर जमीन ही 500 लोकांच्या मालकीची आहे. किती? 500 लोकांच्या. हे कायदेशीर आहे, हे सरकारने आपल्याला करून दिलेलं आहे. आणि म्हणून बाकी काही गोष्टी करायची गरज नाही. जे तुम्हाला वन हक्काचा अधिकार दिलेला आहे, 2006ला जो कायदा दिलेला आहे, म्हणून जे सांगितलं, जर तुम्ही आमचं पुनर्वसन 78ला केलं असेल, 95ला केलं असेल, परंतु आम्ही 2006च्या पूर्वीपासून इथेच आहोत ना, त्याच्या हजारो वर्षापासून इथेच आहोत ना, म्हणून आमचा अधिकार आहे. म्हणून तुमचा गावदेव आहे हा तुमचा पुरावा आहे, तुमची स्मशानवट हे पुरावा, तुमच्याकडे फॉरेस्टच्या दंडाची पावती पाहिजे असा काही कायद्यामध्ये लिहिलेलं नाही. तुम्ही लोध खाता, सेवली खाता, जांभा खाता, करदा खाता, हा पण तुमचा पुरावा आहे, समजलं ना? तुम्ही मासली मारायच्या दहाडात जाता, तो पण तुमचा पुरावा आहे, कारण त्याचं जगणं त्याच्याशी जोडलेलं आहे. जसं वाघाला भाजीपाला आपण खायला देऊ शकत नाही, बरोबर आहे ना, तसं आदिवासी पण ह्या जंगलातल्या जिन्सीवर जगतो. आणि म्हणून ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवल्या पाहिजे. हे जे काय सगळं आहे, म्हणून पुन्हा सांगतो की आपल्याला वन हक्काचा जो कायदा दिला आहे त्याचा वापर करा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.